जय महाराष्ट्र आजची निवडणूक ही देशाच्या लोकशाही वाचवण्यासाठी देशाला नवीन मार्गावर नेण्यासाठीची निवडणूक आहे ने तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेगुरू राजसाहेबांच्या आदेशानुसार सर्व महाराष्ट्र सैनिक प्रवासशहामध्ये जेव्हाने कामाला लागले तर त्याचबरोबर आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टी यांच्या खांद्याला खांद्या लावून लोकमान्य नगर का प्रभागशहामध्ये काम करत आहोत आणि मतदारांचा शिवसेना भाजप मनसेला प्रचंड पाठिंबा दिसत आहे तेवढं मी तुम्हाला सांगू शकतो लोकांचा उत्सुक प्रतिसाद मिळतो आहे जसं तुम्ही आता मतदान केंद्रावर आपल्याला प्रचंड गर्दी आहे थोड्या मनामध्ये गर्दी घे लोक मतदानासाठी आणि लोक एक जाणीव ठेवून मतदानाला स्वतः बाहेर पडतात फक्त धर्मामध्ये प्रदेश आणि मतदान केंद्रावर बऱ्याच प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि एक लोकशाहीच्या दृष्टीने आणि जे संसदीच्या गर्दी निर्षण मतदान करत आहेत सागर वेटले घेऊ सोनावणे झाला आपल्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याबद्दल आपण त्यांचा आभार मानत आहोत